निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
पाणीपट्टी कर थकल्याने वाडी ग्रामपंचायतीतील पाणी पुरवठा केव्हाही होऊ शकतो खंडित. महापालिकेचे 4 कोटी तर महावितरणचे 57 लाख थकीत. ग्रामपंचायतच्या हद्दीतील नागरिकांनी पाणीपट्टी कर भरावे, वाडी ग्रामपंचायतचे आवाहन. नांदेड शहरालगत असलेल्या नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठी वाडी ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा केव्हाही खंडित होऊ शकतो. वाडी ग्रामपंचायतीला नांदेड महापालिका पाणी पुरवठा करत असते. या पाणी पुरवठ्याचे 4 कोटी रुपये थकीत आहेत, तर महावितरणचे 57 लाख रुपये देखील थकीत असल्याचे वाडी ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणीपट्टी कर भरून पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन वाडी ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेचे आज रोजी आमच्याकडे 4 कोटी देणं आहे आणि MSEBचे 57 लाख असे 4 कोटी 57 लाख देय आज रोजी ग्रामपंचायत कार्यालयावर आहे. या अनुषंगानं सर्व नागरिकांना आवाहन सरपंच प्रतिनिधी निखिलजी गर्जे, उपसरपंच बापूराव गंगाधररावजी पावडे, माजी सभापती बंडूभाऊ पावडे व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीने आम्ही आवाहन करू इच्छितो की सर्व मालमत्ताधारकांनी आपले पाणीपट्टी आणि मालमत्ताधारकाचे जो जो बिल आहे सर्वांना ग्रामपंचायतला देऊन सहकार्य करावे, जेणेकरून आपला येणाऱ्या काळात जो उन्हाळा आहे आपल्या पाणीपट्टी आपल्या नळ पाणीपट्टी बंद होऊन आपली गैरसोय टळेल. यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी यांना आपण संपर्क साधून आपली पानपट्टी व मालमत्ताधारकांनी आपले मालमत्ताधारकाचे मालमत्ता देयक हे सर्व देऊन ग्रामपंचायत कार्यालय वाडी यांना सहकार्य करावे. ही सर आणि लॉकडाऊन काळातील जो हो त्या 2020 पासून जो बॅकलॉग राहिला या अनुषंगाने एक वेळी सर्वांना अवघड जाईल, परंतु भविष्यामध्ये आपल्याला कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता सर्व ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करून विनम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.